Hello guys, welcome to Pravina's vlog. आणि आता मी बनवते खिचडी. हे बघा, हे शाबू हे सकाळी भिजत ठेवलं होतं. आता दुपारचे तीन वाजलेत आणि तीन वाजता बनवते. तेल ठेवलं.
हे बटाटे एकदम पातळ पातळ कट करून घेतले. आता ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेते. ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं. तर हे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायला दहा पंधरा मिनिट लागतात, दहा मिनिट तर लागतातच. मग ते फ्राय होईपर्यंत मी तर मिरची साफ म्हणजे त्याचे मिरचीचे देठ काढत होती आणि मिरचीचे देठ काढून मिरच्या धुवा धुवून कट करायचं होतं मला. मिरची धुवून घेतली. ते बघा, आता क मिरची कट करत आहे. कढीपत्ता पण घेतला आहे, कढीपत्त्याचा एक धाड घेतला आणि इथं बटाटे फ्राय करत आहे. तर आपण शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत, आता त्याचं कूट करून घेते. शेंगदाण्याचं कूट करून घेतले. हे बघा, मस्त असं कूट करून घेतले. आता बघते शाबू बरोबर भिजलाय का, तर एकदा चेक करून घेते की बरोबर भिजले का नाही ते. तर हां, बरोबर भिजलं आहे आणि आता हे बनवण्यासाठी तयार आहे. तर आता फटाफट पुढची रेसिपी बघून घ्या. तर बटाटे व्यवस्थित फ्राय करून झाल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केले आणि नंतर मिरची ॲड केली. आता त्याला व्यवस्थित फिरवून घेते. त्याच्यानंतर शाबू ॲड केले. शाबू ॲड केल्यावर लगेचच शेंगाचं जे कूट आपण जे मिक्सरमध्ये बनवून ठेवलेलं आहे ते शेंगाचं कूट त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अजून हां, थोडंसं मीठ ॲड करून ते व्यवस्थित खाली बरं करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर दहा मिनटं तरी शिजायला लागतातच आणि दहा मिनटे कंटिन्युअसली खालीवर करत परतवत तिथं गॅसजवळच उभा राहायचं आहे. आणि व्यवस्थित परतवून झाल्यावर एक दोन मिनटासाठी वरती ताट झाकून किंवा वर झाकण झाकून असं वाफ वाफवायला ठेवायचं आहे. म्हणजे ते व्यवस्थित मऊ अजून लुसलुशीत होतील त्याच्यासाठी.
खुले खुले होतील, एकदम सॉफ्ट आणि खुले खुले होतील. बघा आता आपला शाबू खाण्यासाठी तयार आहे. तर मी आता प्लेट घेते. मी शौर्य आणि शिवण्या तिघांसाठी प्लेट घेते. तीन प्लेट खिचडी बनवली आहे. थोडंसं एक्स्ट्रा राहील, आम्ही खाऊन उरेल थोडंसं. तर हे बघा खिचडी एकदम मस्त अशी झणझणीत झालेली आहे. चला आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. चला bye, tata, take care. Video आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला गाईज, खिचडी बनवून तयार आहे, या खायला सर्वजण गरमागरम खिचडी.
Thank you.